मी सिद्धार्थ सत्वदीप. मी काही वंचित बहुजन आघाडीचा प्रवक्ता नाही, पदाधिकारी नाही. अनेक दिवस झालं माझ्या मनात आलं होतं की विद्यमान निवडणुकांच्या संदर्भामध्ये आपण एखादा व्हिडिओ बनवावा आणि आपल्याला जे वाटतं ते सर्वांच्या समोर यावं. काल परवा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या 8 उमेदवारांची यादी जाहीर केली. एके ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा दिला. मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी जाहीर केली तेव्हा जेव्हा इतर पक्षाच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज देखील दाखल केले होते आणि तरी देखील हळूहळू आता बाळासाहेबांवरती टीकेचे झोड उठायला लागलेले आहेत. किती दिवस बाळासाहेबांनी वाट पाहायची? किती दिवस वंचित बहुजन आघाडीने वाट पाहायची? ज्या महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीबरोबर युती करावी त्या महाविकास आघाडीच्या धुरंधरांनी वंचित बहुजन आघाडीला 4 जागा दिल्या, 5 जागा दिल्या, 6 जागा दिल्या असं सांगितलं. पण ते कुठे सांगितलं? मीडियामध्ये. मग तुम्हाला प्रत्यक्ष बाळासाहेब आंबेडकर अथवा वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करायला काय झालं? सर्वात प्रथम मला एक सांगायचं आहे की बाळासाहेब आंबेडकरांवरती सातत्याने फक्त आणि फक्त टीका होते. त्यांनी स्वाभिमानाची भूमिका घेतली की ते भाजपाची बी टीम आहेत, भाजपाला मदत करतील असं जाहीर केलं जातं आणि बदनाम केलं जातं. पण मला एक सांगायचं आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने सगळ्यात पहिला काँग्रेसबरोबर आणि शिवसेनेबरोबर युतीचा प्रस्ताव दिला होता. त्याच आधारे 23 जानेवारी 2023 रोजी उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब आंबेडकरांबरोबर बसून जाहीर केलं की आमची आणि वंचित बहुजन आघाडीची युती झालेली आहे. त्यानंतर काय झालं? राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे लोक बिथरले. त्यामुळे यदाकदाचित उद्धव ठाकरे यांना देखील आपली भूमिका मांडताना, या दोघांचं सहकार्य घेताना त्यांना भूमिका बदलावी लागली असेल.
ज्यावेळी या महाविकास आघाडीचे तीनही पक्ष वंचित बहुजन आघाडीला चर्चेसाठी बोलवतात, त्यावेळी आमचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवान फुंडकर साहेबांना ते चर्चेच्या खोलीच्या बाहेर बसवतात. हा अपमान नाही का? का बरं तुम्ही आमच्याशी असं वागता? ही नवीन अस्पृश्यता आहे का? तरीही बाळासाहेब आंबेडकर चिडले नाहीत. वंचित बहुजन आघाडीने तरीही आक्रमक पवित्रा घेतला नाही. काल परवापर्यंत तुमचा प्रस्ताव सांगा, तुमच्या ज्या ज्या ठिकाणी भांडणं आहेत ती भांडणं मिटवा आणि समोरासमोर चर्चेला बसा, असं बाळासाहेब आंबेडकर सांगतायत. आणि तुम्ही मात्र मीडियातून सांगताय 4 जागा दिल्या, 5 जागा दिल्या, उद्या तर म्हणतील 10 जागा दिल्या. आणि तरीही बाळासाहेब आंबेडकरांनी आडमुठी भूमिका घेतली. मला या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबद्दल बरंच काही बोलायचं आहे. मी ते वेळप्रसंगी बोलणारच आहे, कारण 1975 सालापासून मी काँग्रेसबरोबर होतो, परंतु त्याचबरोबर चळवळीबरोबर राहिल्यामुळे काँग्रेसचा आतला छुपा जातीयवाद मी फार जवळून पाहिलेला आहे. यांना शोषित, पीडित, वंचित, मुस्लिम, आदिवासी यांची फक्त मतं हवी आहेत. त्यांना त्यांचा नेता नको आहे, त्यांचा पक्ष नको आहे. पक्ष मोठा होता कामा नये, कारण 2018 साली वंचित बहुजन आघाडीची जी स्थापना झालेली आहे तेव्हापासून बाळासाहेब आंबेडकरांनी मागील 6 वर्षात न थकता अवघ्या महाराष्ट्रभर वंचितचं जाळं पिंजून काढलं, वंचितांना एकत्र केलं. त्यांच्यात तुमचं मत आहे, तुम्ही मतदान करता, तुम्ही सत्ताधारी होऊ शकता, हा स्वाभिमान पेरलाय. आज बाळासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका घेतलेली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटच्या माणसामध्ये जी जिद्द पेरली, स्वाभिमान पेरला, त्या माणसाच्या रक्षणासाठी, त्याला सत्ताधारी बनवण्यासाठीची प्रक्रिया बाळासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली आहे. हेच या जात दांडग्यांना, धनदांडग्यांना सत्तेत राहिले होते ना, त्यांना हे नको आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केलेली मंडळी आज पुन्हा एकदा बाळासाहेब आंबेडकरांना पराभूत करण्यासाठी जंगजंग पछाडतायत का हे पाहावं लागेल. आणि माझं